T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू असून अद्यापही उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली नाही. त्यामुळे उमेदवारांच्या गाठीभेटीवर अधिक भर आहे. त्यात पुण्यातील तळजाई टेकडीवर बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि पुणे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांची अचानक भेट झाली. प्रचारादरम्यान झालेल्या या भेटीवेळी दोघांनी एकमेकांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावरून सुसंस्कृत राजकारणाचं चित्र पुन्हा एकदा पाहायला मिळालं. निवडणुकीचा सामना रंगू लागलाय. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बारा एप्रिल तर पुणे लोकसभा मतदारसंघाच्या अठरा एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. त्यामुळे उमेदवारांचा जाहीर प्रचारापेक्षा गाठीभेटीवर अधिक भर आहे. तळजाई टेकडी येथे रोज हजारो नागरिक फिरण्यासाठी येतात. रविवारी तर येथे फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या अधिक असते. त्यामुळे बारामती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि पुणे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे तळजाई टेकडीवर प्रचारासाठी आले होते. येथे या दोन्ही उमेदवारांची अचानक भेट झाली. प्रचारादरम्यान झालेल्या या भेटीवेळी दोन्ही उमेदवारांनी एकमेकांशी संवाद साधला आणि शुभेच्छाही दिल्या. यावेळी आमदार भीमराव तापकीर, उल्हास पवार, दत्ता धनकवडे, आप्पा रेणुसे यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.